नमस्कार, मी वनिता आणि आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इथं माझ्या आणि माझ्या मोठ्या मुलाची मस्ती चालली होती आणि तो म्हणत होता की ते कानातलं माझ्या कानात घाल, म्हणजे की जे मी डीमार्टवरून घेऊन आले होते ते कानातलं होतं ते, तर तो बोलत होता माझ्या पण कानात घाल. तर अशी आमची मस्ती चालली होती. गावावरून आलो आणि लगेचच 2-3 दिवसातच शाळा चालू झाली आणि शाळेचा आज पहिला दिवस होता त्याच्या. तर त्याला खरं जायचं नव्हतं शाळेला, कारण कसं होतं, सुट्टी हे घेतली की मग मन नाही होते, सगळ्यांचंच तसं असतं. त्याची स्कूल सकाळी असते, सकाळी 7ला जातो आणि दुपारी 1:15 1:30 वाजता घरी येतो. तर इकडं ट्रॅफिक जरा जास्त असल्यामुळं मग ते यायला वेळ होतो आणि जायला पण लवकर व्हॅनवाला घेऊन जातो. तर ते व्हॅनवाले आहेत त्यांना मी म्हटलं होतं की घराच्या आमच्या समोरच इथं खाली येत जा, पण ते नाही बोलत, कारण त्यांना गाडी माघारी रिवर्स घ्यायला अडचण होती असे ते बोलले, पण नाही होऊ शकत अडचण, कारण रस्ता मोठा आहे खाली, पण नाही त्यांना यायचं. पण मी आता पाऊस चालू झाला तेव्हापासून मी त्यांना सांगून दिलं की घराच्या समोरच आमच्या येत जा इथं खाली, कारण पावसात कुठं जाणार भिजत, तिथं छत्री जरी घेऊन गेलं तरी पैसे द्यायचे आहेत आपल्याला म्हटल्यावर समोर दाराच्या घेऊन जातात खरं व्हॅनवाली, पण आधी सूट दिली ना की सगळी नंतर मग अशीच करत असतात. इथं आम्हाला डीमार्टला जायचं होतं आणि सगळं आवरलं आणि आम्ही दुपारी डीमार्टला गेलो, कारण सकाळी नाही होत काम वगैरे, सगळं आवरून जायचं म्हटलं की कंटाळा येतो खरं. तर इथं आम्ही दुपारी चाललो होतो डीमार्टला, उशीरच झाला होता, 5 वाजून गेले होते. आणि त्याच्यानंतर इथं छोट्याला बाहेर जायचं म्हटलं की नुसतं कधी जावं असं होतं. तर पप्पांना हाताने कसा खुणवतोय बघा, चला पटकन चला असं. तर इथं बघा कसा पटकन चला असं बोलतोय. तर ती दोघंजण आवरून गेली खाली आणि इथं मग दार वगैरे बंद करून घेतलं आणि गेले. तर इथं गावाला जायचं म्हणलं की आम्हाला खरं मोठा प्रश्न पडलेला असतो, कारण घराला आमच्या सेफ्टी डोअर नाही. पण तसं इथं मी दार वगैरे सगळं बंद केलं होतं आणि परत मला असं वाटलं की मोबाईल माझा आतमध्ये विसरला, पण माझ्या लक्षातच नव्हतं की मोठ्या मुलाला मी व्हिडिओ काढायला सांगितला होता, तर त्याच्याकडेच मोबाईल होता. आम्ही वरती राहतो भाड्यानं आणि खाली आहेत ती मराठीच आहेत, धुळ्याच्या इकडच्या आहेत ती. तर त्यांना आता येऊन 2-3 महिने झाले असतील आणि आम्हाला 4 महिने 5 महिने झाले असतील आम्हाला. तर इथं खालच्या रूमला भाडं आहे 8,000 आणि वरच्या रूमला आहे आम्हाला 7,000. तर त्यांनी सांगताना असं सांगितलं होतं खालच्या रूमला 10 आणि वरती सांगितलं होतं 8,000. तर आम्ही बोललो एवढं शक्यच नाही भाडं देणं, कारण 2 रूमांना एवढं भाडं देणं म्हणजे परवडत नाही. तर इथं आम्ही डीमार्टला आलो आणि मी पाण्याची बॉटल सोबतच कुठे गेलं तरी घेऊन जाते, कारण लहान मुलं सोबत असले की पाणी तर पाहिजेच संगती. तर गेलंच की त्याला तहान लागली होती, पा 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 करायला चालू झालं त्याचं. आणि इथं आम्ही खाली सगळं खरेदी वगैरे केलं होतं, म्हणजे किराणा, आणि मग वरती आलो, कारण खाली व्हिडिओ शूट करणं शक्य नाही झालं, कारण एवढी गर्दी होती की विचारायला नको, अशी गर्दी होती, भयंकर गर्दी. तर खरं मला वाटते दुपारी जरा गर्दी कमी राहत असेल, पण संध्याकाळी अशी म्हणजे 4-5च्या पुढं मला वाटते गर्दी भरपूर असणार आहे. खाली असं चालू पण शकत नाही धडनीट, अशी गर्दी होती. तर इथं आणि इथे कपड्यांच्या स्टोअरला आम्ही आलो होतो वरती, तर त्यांना टी शर्ट वगैरे घ्यायचं होतं. तर ते भरपूर म्हणजे भरपूर टी शर्ट खरेदी करतात आणि थोडे दिवस वापरायचं आणि लगेच बंद करायचं, घालायचं. त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर टी शर्ट पडलेत. आणि माझं असं आहे की जास्त मी कपडे काही खरेदी वगैरे काही करत नाही. मला जास्त म्हणजे कपडे खरेदी करायची काही हौस पण अशी नाही एवढी. आणि म्हणजे कपडेच नाही, म्हणजे ड्रेस वगैरे असं काही नाही, साड्या वगैरे काहीच मी असं जास्त खरेदी नाही करत. जर कोणी अशी घेतली तर तेवढीच माझ्याकडे साडी असते. अशी मी स्वतःहून अशी साडी घेतच नाही, कारण घालणं होतच नाही, त्यामुळं काही विषयच येत नाही घ्यायचा साडी वगैरे. आणि कधी जर चुकून आवडली एखादी तर घेतली तर.
सोड.
मुलांना बाहेर गेले की किती मस्ती करू असं वाटत असतं नुसतं. आणि डीमार्टला गेले की मग तर काय इकडून तिकडं तिकडून इकडं नुसतं दोघांची मस्ती चाललेली असती. तर इथं आम्ही किराणा वगैरे भरला आणि आम्हाला किराणा खरं महिन्याला नाहीच जास्त लागत, कारण हे सेकंड असते यांची, म्हणजे यांची असं शिपवाईज सगळं राहते, त्यामुळं ड्युटी तर जास्त काही किराणा लागत. एक टायमिंग त्यांचं जेवण तर ते कंपनीतच असतं आणि एक टाईमच घरी, त्यामुळं मग जास्त किराणा आम्ही भरतच नाही. आणि एक महिन्याचा भरतो पण त्यातला पण शिल्लक राहतो, मग दुसऱ्या महिन्यात एकदम थोडाफार भरला तर कधी भरतो, नाही तर मग भरतच नाही शक्यतो. मग डायरेक्ट त्याच्या पुढच्या महिन्यातच असं, मग जेव्हा लागेल तेव्हा मग थोडंफार असं आणतो बाहेरनं. आणि पहिलं तर आम्ही आत्ता किराणा वगैरे आत्ता भरतो. आधी तर किराणा वगैरे आम्ही काही नाही भरायचो, कारण काय होतं, चिपळूणला होतो आम्ही आणि त्याच्या आधी दौंडला होतो, त्याच्यानंतर 6 महिने आम्ही जामनगरला होतो. आणि तेव्हा काय झालं, दौंड आणि चिपळूणला जवळ पडायचं आम्हाला गावावरनं, तर मग सासरे कॅन्टीनचं आणायचे सगळं सामान, तर हे मग त्यातलेच ते देऊन टाकायचे कॅन्टीनचं जेवढं सगळं असेल तेवढं ते थोडं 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 द्यायचे सासूबाई सगळं. त्यामुळं किराणा भरायचा काय प्रश्नच नाही पडायचा. आणि फक्त मग लागायचं काय तर तेलच लागायचं. आणि साखर पण आमची शेरची साखर असल्यामुळं मग ती साखर पण आम्ही घेऊन जायचो. आणि कडधान्य तर आई तिकडं कडधान्य करायची खटाव साईडला, तर तिकडचं कडधान्य मग ते द्यायची. आणि भाताची शेती इकडं जास्त आमची असल्यामुळं ते मग तांदूळ वगैरे राहायचं इकडचं, गहू वगैरे. मग ती आता आई पण वगैरे काही करत नाही आणि सासरचं इकडचं आणायचं म्हटलं तरी आता एवढ्या लांब तर आणू शकत नाही आपण. आणि आईनं तर शेती करणंच बंद केलं आता, कधीतरी जाऊन येऊन केली तर असं, कारण आता शक्य होत नाही एवढ्या लांबनं त्यांना जायचं. तर त्यामुळं मग आम्हालाच आता सगळं भरावं लागतं. नाही तर तिकडं होतं तेव्हा आम्ही किराणा कधी असा घेतलाच नाही, म्हणजे मला तर आठवतच नाही की किराणा भरला आहे जास्त असा, थोडंफार लागेल तेवढंच आणायचो.
तर इथं मी उशींसाठी कवर घेतलं होतं. दोन उशा आम्ही घेतल्या होत्या, गादी घेतली आता तेव्हा. आधी आमच्या बेडवर गादीच नव्हती, पण आता घेतली, कारण काय होतं, लहान मुलं असले की सगळी घाण करून टाकतात, त्यामुळं म्हणलं थोड्या दिवसांनी घेऊया. तर गादी घेतली होती आणि ते दोन उशा घेतल्या होत्या. तर त्याच्यावरती कवर, उशींना कवर वगैरे काही नव्हतं, तर मग इथं कवर घेतले डीमार्टमध्ये. पण मला असं वाटतं जरा महागच पडले कवर, कारण 50 रुपयाला एक कवर पडला तो. तर कारण बाजारात वगैरे म्हटलं तर मग 30 रुपयाला पडतात खरं ते कवर. तर इथं पण ते कसं असतं, क्वालिटी पण असते म्हणा. तर इथं मी मोठ्या मुलासोबत मस्ती करत होते. कानातलं मी डीमार्टमध्ये घेतलं होतं इथं. तर ते त्याच्या त्याला बोला कानात घालायचं होतं मला, मला कानात घाल माझ्या कानात. तर मी कानात घालत होते, पण ते हसत होता आणि व्हिडिओसमोर येत नव्हता. तर त्याची मस्ती चालली होती. आणि तिथून पुढं मग इथं सगळं किराणा वगैरे काढला आणि भरून ठेवला. आम्हाला किराणा महिन्याचा म्हणजे लागतो तसं तर आम्ही 2,500-3 हजाराचं सगळं सामान भरतो, पण त्यातलं पण शिल्लक राहतं काय. आणि खरं खायचा म्हणजे मुलांना खाण्याचा आणायचं असतं ना खायचं, त्याला जास्त खरं तेच जास्त आम्ही आणतो बाकी. आणि इथं तांदूळ दिले होते आईनं, म्हणजे डोंबिवलीला आणून ठेवले होते भावानी तांदूळ, तर ते यांच्याकडे दिलं होतं एकदा, हे त्यांच्याकडे गेले होते तेव्हा. आणि त्यांनी ते आणून मग ठाण्यामध्ये ठेवले होते सासूबाईंच्याकडं, म्हणजे ह्यांचे चुलते आहेत ठाण्यामध्ये, तर त्यांच्या इथं ठेवले होते आणून. आणि त्यांनी परत आता घर बांधायला काढलं, तर मग ते लय खालीवर खालीवर असं ते सामानाचं पण त्यांच्या हालत झाली सगळी. तर त्यामध्ये तांदूळ घेऊन जा बोलले, तर त्यांनी तांदूळ घेऊन आले. ते बरेच दिवस झाला, पण ते सासूबाईंनी पावडर वगैरे लावून ठेवले होते, त्यामुळे काही जास्त किडे वगैरे त्याच्यात झाले नव्हते, नाहीतर एवढे दिवसाचं म्हणल्यावर झाले असते कदाचित किडे, पण नव्हते झाले. तर इथं मी तांदूळ वगैरे साफ करून ठेवत होते. तर जे आई काम करेल ते मुलांना करायलाच पाहिजे असतं, आणि मोठी झाली तर की मग त्यांना काही नको करायला, मग काम सांगितलं तरी ऐकलं तर ऐकलं, नाही तर ते लावत गेला, अशी कंडिशन असते. तर मी इथंच आजचा माझा व्हिडिओ थांबवते. जर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.